अरे काय काय करताय बेट्यानो? आ करताय काय काय करताय?
बाई, काय आहे?
ए बेटी, ए बेटे, काय काय करतेस तू?
मम्मीच काय तर हाय. पसारा बाहेर.
पसार बाय करते. ए बेट्या, इकडे काय काय करतोस? आ काय करतोस?
पसारा. पसाला.
बसाला. ए नकटे, तू काय करतीस?
काय?
अभ्यास करती.
पप्पा, अभ्यास नाही.
लोकांचा, डॉक्टर लोकांचा अभ्यास करती.
फाईल आहे, फाईल.
हे का असं टाकलंय सगळं खोलून? हे कसं केलंय का ना? आणि त्या त्या पोराचा काय खेळ चाललाय? फिजा फिजा टाकते काय? बाद झालेला फिजा. आणि ह्या दोघींचं हात काय चालू आहे?
तिथला आधी.
कसं कसं चाललंय दोघींचं या महिन्यांचं?
चाकू दे तिथं.
या महिन्याचं काय काय चाललंय?
कुठे वर आहे बेडवर.
कापतीच म्हणावं ह्याचा.
मी छता आणलाय की आता गौरीला त्याच्या पडायला वर्षी केलेला आहे.
होय, ह्याचा एकदा कार्यक्रमच करते. अगं त्यासाठी उचलून घे,
नकाय हात काढ.
घे उचलून घे.
मला उचलून घ्या. मला उचलून घ्या.
तू बरं काय वेळ.
अगं त्यासाठी उंची लागते, कोणाचं पण काम नाही.
ज्याची उंची आहे ती येईल असं कर जवळ कस तरी तोडायचं.
अरे वा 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 वा, शब्बास. अजून लय काय काय तोडायचंय तुला? काय काय तोडायचं आहे ग? घरातला पसारा सगळीकडे गेला निघून, घरात सगळा केरच केर. बघा मित्रांनो कसं घाण आहे आमचं घर. तुम्हाला रोज स्वच्छता दाखवतो, आज म्हणलं घाणच दाखवावं जरा. <laughs> का नाही, का नाही मित्रांनो, खरं आहे का नाही? मी दिसतोय का तुम्हाला आरशात? हा दिसताय दिसताय.
काय तू झाडलं ह्याच्यावर जगा काय का वरच झालं नाही का मी?
बघा केर, त्याच्या आईला त्याच्या धरून शिजा कुणी आमच्या घराला लिंबू उतरून टाकलं, घरात आमच्या लिंब आली ती. काय करावं,
झाला.
कोणाचा निकाल लागला कोणा आणताव. बरं की जाई एकदा घरात आमच्या लिंबू फेकलं.
तीन बरंच आहे तर ना हो मेणबत्त्याचं पाकिट दिवाळीला आणलेलं आहे. अगं बाया खाली ठेवू नको का, बरंच राहू दे. ते गुडीला किती उचलून.
नाही नाही, जिद्द आहे तिच्यात, तिच्यात जिद्द आहे तशी. टाचा उचलील, शेवट शेवट पायाच्या नखावर उभा राहीन, पण मीच तोडीन, अशी जिद्द आहे तिची. शिवा खांडेकराची लेख आहे, सावित्रीची लेख आहे,
ए पाठ चौरंग काय तर त्या थोडं एवढीच उंची कमी पडते.
दगडूतायप्पा खांडेकरची नात आहे,
नाही ती उचलत असलं तर चप्पल आणा.
विलास खांडेकरची पत्नी आहे,
पाट आण, पाट आण, पाट आण. नाही उचलत असेल चप्पल आणली तर होतंय.
बिरुदेव खांडेकरची बहीण आहे.
बरोबर.
काय रे नकटे, काय करते?
राहू दे.
गोटला नाद करते काय गावठी पूनमचा?
धरा.
हा, फिरव तिच्या सिकट आता फिरवती.
पप्पा.
नको ना काय शोकेस खुर्ची.
फिरव तिच्या सिकट फिरव.
मम्मी.
राहू दे आता, तोडलं की नाही.
तुझी मम्मी लय हाय.
आणायला होते ना.
कशाला शँडेल आणलं ग? पाय टेकला म्हणून उंच उंच शँडेल घातलं. हम्म?
चला मॅडम. काय सोफा घालवत होतं बाई घरात.
उन्हाळ्यात आता एकदा पसारा बाहेर काढायचा, कलर देऊन घ्यायचा घराला.
बाई, हात पोचत नाही. जरा इकडे सारखी माझ्या सकट टेबल.
उन्हाळ्यात अरे हा की त्या ड्रेसिंग टेबल.
शोकेस म्हणून ठेवू नको. हात तिकडे जात नाही असं माझं तिरका.
थोडी मोरी हो गे. हा तशी जरा.
आणखी त्याच्यावर काय तर बेल बेल झाक त्याच्यावर. शी खुर्ची ठेव की त्याच्यावर.
आणि पडद्या खुर्ची बी पाय मोडलाय.
खुर्ची धरते की ती. लाख मोलाचा हा जन्म.
ए, कुठं कुठं वाजायले ही.
कशाला बरोबर ठेवय, नाही कडन ठेवू नको इकडे एवढ्या. हा.
घसरतं बरं का ह्याच्यावर.
घसरते जाम धर.
हा, बस.
लाख मोलाचा हा जन्म.
पडायला पाय गेलाय ताई कडवर.
नाही पडत, हा चढतो.
मुद्दाम पडणार बरं का पूजी.
पडत नाही पण माझ्याला चढतो.
धर दिदा धर, मम्मीला धर दाबून.
आता गावातले माणसं दोन चार बरोबर लगेच चढतो.
अगं माझं हे टाकायला लागली.
हा तशीच माघार फिर. किती जीवाला भीती आहेस.
अगं धरलं इथं आमचं जीव चालला की तू इथे भीती आहे इथे.
बांधणाऱ्यानं कसं बांधलं असेल जरा विचार करा की.
बांधारी बी गावठी पुनमच आहे, म्हणणारी बी तीच आहे.
मॅच बांधलंय, अशी खुर्ची घेतली होती.
हं.
खुर्चीत बँकेटाव
जेवढे जेवढे घरात हातरून चांगलं आहे ती रचली त्याची.
त्याच्यावर तेव्हा टेबल नव्हतं,
देण्यात आलं नाही होता की टेबल बी.
टेबल बी होता पण त्याला आला. ही गोष्ट झाली की मग हाय म्हणली का तिथं तुझ्या ह्याच्यावर किती ह्याच्यावर
बांधणार बांधणाऱ्याने कसं बांधलं या मॅच बांधलंय.
पप्पा, आई बाबा, वरची कापडे बघायची.
संध्याकाळी घरच अशी बांधली दिली सर घरनं की जेणेकरून खांद्यावर खांदा घेतलं तरी उच हाताला येत नाही.
ते ह्याच्यावर.
की टेबल एवढा मोठा.
हा, बरं झालं, चला.
आणि ह्याच्यात लाईट लागते म्हणते, ती कधी लागली बी नाही. होय, ते दुकानदार आपल्याला हे घेताना काय म्हणलं होतं, लाईट लागते ह्याच्यात.
फसवलं दुकानदारानं त्या.
खालचं बी मोडलंय, बसवून देते का फुकट?
फसवलं ते ना.
आपल्याला माणसं.
चांगली झाडची लागली खाया पुरती वाढ बोलते.
आम्हाला घरातलं दार्जिन माहिती, बाहेरची काय दार्जिन.
मला घरातली दार्जिन माहिती काय करायचं? काम आले नाही वाढ बोलते.
होय
तू कोणी लिंब टाकली ती?
गप्पे.
त्यांचा निकाल झाला म्हणा की.
देवा दिकाचं करताय धुणं सारवान जरा मायबाईची गाणी बिणी म्हणा तुम्ही.
होय होय
असा ज्ञानंता व ज्ञानंता माझा राग, ज्ञानंता माझा राग,
तुम्हाला
ओके मोडलंय बोकडा.
माझ्या हवशाव हवश लाडियाच्या हवश लाडियाच्या,
ह्यात क्लिअर कट आहे त्या बातम्या, हे तेवढं कॅलेंडर.
घरदार व ठेवती स्वच्छ व ठेवती स्वच्छ.
एकच ठेवतात
दुकानदार का करते ते? आम्ही गेलो का आम्हाला कॅलेंडर देत
अशी बैलगाडी झुपून निघाली
उगाच नरड तोडून वरडावा असा आहे.
आणि या माझ्या बायकोला काहीच पटत नाही.
गाणी येत नाही ते.
माणसाला मोका पण देत नाही तर बोलायचा एकटंच बडाट देत.
मोका देत नसतो आपण, ठोका देत असतो.
दरवर्षी जाळा जाळा.
अशी बुनगी बायको आयुष्यात मित्रांनो करू नका.
उची घ्या घराला टेकायचं की बायको मला करून.
अशी जगात नसलच मला वाटतं.
आहे की एक उची बायको तर बातम्या लागते की पोरगी आहे. आपण तिच्यापाशी गेलो का एवढंच दिसतंय.
ते गाड्या उपसा मोजो का द्यायची कव्वाच्या काय.
कशा काड्या आय ना ठेवलेली आय
हो आत्यान लावलेले
नाही मी काढले होते त्या, पण आपल्या ह्या घरात जवळ होतं का तवरच्या गाड्या घर बांधायच्या आधीच्या.
निघते त्या का निघते ते.
निघतीत नाही. काय काय झालं?
आणि पुन्हा मी देव पुसताना पण इकडं फुटलं आवळायची आणि इथं येऊन आणून खवायची का.
बाद झालं माझं माझं खाल्लं मी, माझ्या यशाच्या खाल्ल्या.
अरे देवा, त्याला पीस आहे का?
मग
अवघड आहे याला. काढा की उपसा हाताला येते म्हणून म्हणायचं.
आता सगळीकडे इसा घेतलाय म्हणल्या तुला इथं इसा नको का?
ते काय घर माझं आहे इसा घ्यायला काढायला.
मग नकटे नकटे काय करते का नकटे? नकटी माझी जान आहे, माझी शान आहे नकटी. धुतलेल्या घरात कोणीही जायचं नाही, हॉल उघडायचा नाही. जर कोणी गेलं त्याला बॅलरात घालून हाणणार आहे. खाली मुंडकर वर पाय. काय तुझ्यावर दाट शंका आहे, तू असे डबं घेऊन फिरू नकोस.
गुडे हे ते ठेव.
लक्षात आलं का? बाय कर, चल चल बाय कर, बाय कर.
Bye bye.
हा मी देवाला येणार आहे म्हणावं म्हण. हा मला कुल्फी द्या म्हणावं.